मागे या. काय नाही मी
आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे पुणे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार पोलिसांच्या चकमकीत ठार. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, राहणार गल्ली नंबर 23 ए, सय्यदनगर, हडपसर, पुणे असे पोलिसांच्या चकमकीत ठार झालेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. शाहरुख शेख याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील हडपसर, वानवडी, कोंढवा, काळेपडळ या पोलीस ठाण्यांमधून सुमारे 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मोकाच्या गुन्ह्यात शेख हा फरार होता. पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाला शेख हा शेवटी लांबोटी येथील त्याच्या नातेवाईकांच्या घरी असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाने मोहोळ पोलीस ठाण्याच्या मदतीने लांबोटी येथे शनिवारी रात्री शेख याला पकडण्यासाठी संयुक्त मोहीम राबवली होती. यावेळी पोलीस आपल्याला पकडण्यासाठी आल्याचे दिसताच शेख याने पोलिसांवर त्यांच्याकडील पिस्तुलाने गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी प्रतिउत्तर दाखल केलेल्या गोळीबारामध्ये शेख याचा मृत्यू झाला. याची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मोहोळ पोलीस ठाणे येथे भेट दिली.
और मेरी भाभी को उनको पिस्टल लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, 4 गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
पुलिस वालों का कहना है कि
10-15 जन थे, पूरे डीबी वाले थे वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके हस्बैंड ने फायरिंग।
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे क्या?
हाँ, उनके पास थी पिस्टन, पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे।
लाया था क्या?
हाँ, ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
10-15 दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
और मतलब उनका रवैया अभी कैसे था? मतलब क्राइम से
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे उन्होंने।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग।
वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। 1-1.5 साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होएंगी इसके लिए।
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिए थे, फिर उनके ऊपर जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या है?
वो ज़बरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है।
जबरदस्ती गुन्हे.
मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए, तो उन्होंने डायरेक्ट उनको उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे।
डंडे से मारे और
उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले। वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने।
अभी क्या मांग है आपकी?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता, मैं हमें मेरे को मिलने का चाहिए, उन्होंने क्यों पूछ रहे?
तुमचं शाहरुख तुमचा कोण होता?
मी शाहरुख रहीम, शाहरुखचं वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख, माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा
3 महिन्यापासून ते फरार होता. 3 महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूने मारामारी झाली. तिच्यात ही 3 महिन्यापासून तिला नुसतं पळवते. 3 महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका 8, 10, 12 दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार हिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या मुलाची, आणि म्हणला इकडे ये तू, म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला 10-15 पट्टे मारले. म्हणला तुला मी चेहरापट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण आत्ता ते गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आत्ता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलो आहे. तिची बायको होती इथं, तर तिच्या बायकोला माहीत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, पोलिसांनी असं का केलं?
हे पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं काय यांचं कामं चालू आहेत. ह्यांना हे जे या केसमध्ये आहे ना, कमीत कमी 1 करोडभर रुपये छापलेत.
तिथून. हे ते टिपू पठाणची वरात काढली, ही जी वरात काढ, ती जी वरात काढ, ही काय करते जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकावणी करतात. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी वगच वरात काढली तिथं, म्हणजे तुम्ही आणि करायचं त्यांच्यावर मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं.
आता हा मोक्यामध्ये फरारी होता की मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही, पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले, बांबून मारामारी केली, म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती, कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलं आहे आणि हे सगळं सगळे गँग कुठल्या बी लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील PI ही सगळ्या त्या स्टॉपला सस्पेंड करावं.
कुठले कुठले आहेत हे सर्व अधिकारी?
हे काळेपडळ पोलीस स्टेशन.
ठीक आहे.